मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज़ में। सिल्लोड नगर परिषद और स्थानीय स्वराज संस्था चुनाव की पृष्ठभूमि पर हिंदू मुस्लिम तथा जाति धर्म के बीच वैमनस्य फैलाने वालों पर कार्रवाई की जाए। सिल्लोड शहर पुलिस थाने में सभी दलों के पदाधिकारियों ने दर्ज कराई शिकायत। इस शिकायत में पूर्व विधायक सांडू पाटिल लोखंडे, इसी तरह विधायक अब्दुल सत्तार, स्वयं घोषित स्वामी सर्वानंद महाराज सहित अन्य संबंधित व्यक्तियों के नाम शामिल हैं। खबर तफसील से। सिल्लोड नगर परिषद प्रशासन द्वारा शहर के विभिन्न स्थानों पर समाज के विभिन्न वर्गों एवं धर्मों से संबंधित लगभग 11 कमान बनाए जाने का कार्य शुरू किया गया है। इनमें से बताया जा रहा है कि मुस्लिम समाज की 3 विशेष कमानों का निर्माण कार्य रोकने के लिए राजनीतिक द्वेष भावना से प्रेरित होकर तथा आगामी चुनावों की पृष्ठभूमि पर पूर्व विधायक सांडू पाटिल लोखंडे और स्वामी सर्वानंद महाराज ने मुस्लिम समाज को निशाना बनाते हुए स्थानीय विधायक अब्दुल सत्तार अब्दुल नबी के साथ मिलकर भ्रामक निवेदन जारी किया है। इस तरह का आरोप आमदार अब्दुल सत्तार पर लगाया गया। इसी के तहत आज तहसील कार्यालय के सामने उन्होंने अनिश्चितकालीन आमरण अनशन शुरू किया है। वर्तमान में स्थानीय स्वराज संस्थाओं के चुनाव कार्यक्रम की घोषणा हो चुकी है और चुनाव नज़दीक है। आमदार अब्दुल सत्तार पर आरोप है कि ऐसे समय पर सिल्लोड में हिंदू मुस्लिम मतदाताओं के बीच विभाजन पैदा करने तथा मुस्लिम मतों को अब्दुल सत्तार के पक्ष में मोड़ने के उद्देश्य से उन्होंने स्वामी सर्वानंद महाराज को आगे कर भ्रामक बयान दिया है। उनके इस कृत्य से हिंदू मुस्लिम समुदायों में आपसी सौहार्द बिगड़ने और जातीय तनाव बढ़ने की संभावना बन गई है। ये पूरा प्रकरण सत्तारूढ़ शिवसेना के स्थानीय विधायक अब्दुल सत्तार और भाजपा के पूर्व विधायक सांडू पाटिल लोखंडे के राजनीतिक षड्यंत्र का हिस्सा है। इस तरह का आरोप भी लगाया गया है, जिसका हम तीव्र विरोध करते हैं। अपनी राजनीतिक रोटियां सेकने और शहर का माहौल खराब करने के उद्देश्य से अनशन करने वाले इन व्यक्तियों तथा उनके समर्थकों पर तत्काल कानूनी एवं आपराधिक कार्रवाई की जाए। साथ ही चुनावी अवधि में उन्हें 1 वर्ष के लिए औरंगाबाद, छत्रपति संभाजीनगर और जालना जिले के निष्कासित हद पार किया जाए तथा उनके अनशन की अनुमति तत्काल रद्द की जाए ताकि शहर की कानून व्यवस्था और सांप्रदायिक सौहार्द कायम रहे। इस आशय का निवेदन आज सिल्लोड शहर थाने में सभी दलों के पदाधिकारियों द्वारा दिया गया है। शिकायत देने वालों में प्रमुख रूप से पूर्व नगराध्यक्ष बनेखा जी पठान, समाज सेवक महेश शंकरपल्ली, एडवोकेट शेख उस्मान, फहीम पठान, मुख्तार सत्तार बागवान, शेख अमान, कॉमरेड सय्यद अनीस, इरफान बनेका पठान, यूनुस पटेल, समीर पठान, मुबीन खां पठान, सैयद साजिद जलील, शेख फेरोज़ अकबर, रईस खां, निसार खां, प्राचार्य हबीब खान पठान, शेख रफ़ीक अब्दुल रहीम, जाबिर पठान, शेख आवेज़ आज़ाद, डॉक्टर दीपक बिरारी, तमीर निसार शाह आदि का समावेश है.
या ठिकाणी जे की हिंदू आणि मुस्लिम हे एकोपाने राहतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु सिल्लोडमध्ये स्थानिक राजकीय लोक जे स्वतःची पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी हिंदू मुस्लिम एक जातीय समीकरण या ठिकाणी जुळवण्याचं काम मागील 25 वर्षापासून करत आलेले आहेत. स्थानिक भाजपा असेल, आमदार अब्दुल सत्तार साहेब असतील, हे सर्व मिळून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिमचं ध्रुवीकरण करून या ठिकाणी आगामी जी सिल्लोड नगरपालिकेचं निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजपाचे माजी आमदार अब्दुल सांडू पाटील लोखंडे साहेब आणि स्वामी सर्वानंदगिरी महाराज यांना पुढे करून या दोघांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून सुपारी घेऊन या ठिकाणी स्थानिक पातळीवर एक मुस्लिम धर्मियांना टार्गेट करून एक आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाची पार्श्वभूमी बघितली तर सिल्लोड शहरामध्ये विविध 11 कमानींचं काम चालू आहे. विविध जाती धर्मांच्या प्रतीकांचं नाव त्या कमानीवर दिलेलं आहे, त्या ठिकाणची जी स्थानिक ओळख आहे त्यांचंच नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. या 11 कमानीमध्ये केवळ 3 कमानी ज्या आहेत या मुस्लिम बहुल एरियामध्ये आहे. या ठिकाणी जामा मस्जिद कमान असेल का जी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जामा मस्जिद या हिंदू मुस्लिम एकतेच्या प्रतीक असलेल्या महामार्ग रस्त्यावर आहे आणि त्या ठिकाणी त्या कमानीचा विरोध करण्याच्या नावाखाली या ठिकाणी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचं काम माजी आमदार सांडू पाटील लोखंडे करत आहेत. त्याच पद्धतीने बस स्टँडकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला पूर्वीपासूनच जे मौलाना आझाद चौक आहे आणि मौलाना आझाद चौकमध्ये त्या ठिकाणी मौलाना आझाद कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याप्रमाणे ईदगाकडे जाणाऱ्या रोडवर एक कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि याच पद्धतीने सिल्लोड शहरामध्ये सुमारे 11 कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी स्थानिक चौकांचं नाव त्या कमानीनं देण्याचं काम या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाने केलेलं आहे. या कमानीचं मंजुरी होऊन 2 वर्ष झालेत. 2 वर्षापासून या कमानीचं काम चालू आहे. त्याविषयी काही वाद असतील नसतील, परंतु स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्थानिक आमदार अब्दुल सत्तार यांच्या इशाऱ्यावर भाजपाचे माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांनी सुपारी घेऊन या ठिकाणी जे हिंदू मुस्लिम मतांचं विभाजन करण्यासाठी, ध्रुवीकरण करण्यासाठी, विशेषतः मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी आणि शहरातील हिंदू मुस्लिमांचं जे वातावरण आहे, जी ऐक्य आहे, त्या ऐक्याला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गालबोट लावण्याच्या उद्देशाने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांच्या सांगण्यावरून स्वामी सर्वानंदगिरी महाराज जे आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि निश्चितच हे कोणतं धार्मिक कार्य नाही, तर एका राजकीय सूडभावनेतून हे कार्य केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या उपोषणाची जी परवानगी आहे ती परवानगी जी रद्द करण्यात यावी. माजी आमदार अब्दुल सत्तार, माजी आमदार सांडू पाटील लोखंडे आणि आमदार अब्दुल सत्तार या दोघांवरही गुन्हा दाखल करावा आणि या उपोषणाच्या माध्यमातून काही विशिष्ट लोक या ठिकाणी धार्मिकतेच्या नावावर, धर्मांधतेच्या नावावर तेढ निर्माण करू पाहताय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि आगामी निवडणुकीमध्ये या निवडणुकी संपेपर्यंत एक वर्षासाठी माजी आमदार सांडू पाटील लोखंडे आणि आमदार अब्दुल सत्तार यांना हद्दपारीची कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला करीत आहोत.
आझाद हजरत टिपू सुलतान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आज आम्ही सिल्लोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार साहेब यांना जे तर एक निवेदन आम्ही सादर केलं. त्या निवेदनामध्ये जे तर आम्ही त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे का आता जे तर या ठिकाणी जे तर आजच जे तर आज किंवा उद्या या ठिकाणी जे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा, नगरपंचायता, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या जे तर 5 वर्षापासून जे तर स्थगित होत्या, परंतु जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं जे तर 21 जानेवारी 31 जानेवारीच्या पहिले या संपूर्ण जे ते निवडणुका जे तर झाल्या पाहिजे, पार पडल्या पाहिजे असं जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे. आणि आज नाही तर उद्या जे तर या ठिकाणी जे तर या आचारसंहिता जे तर लागणार आहे आणि याचं जे तर या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी जातीवादी दोन्ही पक्ष आहेत, भाजप सुद्धा जातीवादी पक्ष आहेत आणि या ठिकाणी शिंदे सेना सुद्धा हे जातीवादी पक्ष आहे, दोन्हीही जे तर हिंदुत्ववादी पक्ष आहे. आता दोन्ही सरकार सुद्धा यांचं आहे, यांचं जे तर भाजपचं सरकार केंद्रात आहे आणि महाराष्ट्राचं सरकार जे तर या ठिकाणी राज्यामध्ये आहे आणि या ठिकाणी शिंदे सेना आणि अजित पवार आणि या ठिकाणी जे तर भाजपचं सरकार हे तीन तीन पहियाचं सरकार जे तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या निवडणुका कशा आपल्याला जिंकता येईल, कशा आपल्याला जे तर धर्मवाद निर्माण करता येईल, कसा आपल्याला जे तर जातीवाद निर्माण करता येईल आणि खऱ्या जे तर संविधानाच्या आधारावर यांना निवडणुका लढता येत नाही, कारण ही मंडळी जे आहे तर फक्त आग लावण्याचं काम करतात, हे जे तर पाणी टाकण्याचं कधी काम करत नाही. यांचं जे तर जन्मच जे तर त्याच्यातून निघालेलं आहे का आपसात जे तर भांडणं लावायची, माणसा माणसामध्ये भांडणं लावायची, धर्मा धर्मामध्ये भांडणं लावायची, एकमेकाला जे तर डोके फोडायला लावायची, माणसाला माणसापासून तोडायचं आणि या ठिकाणी यांच्या जे तर मेलेल्या माणसाच्या मळ्यावरती जे तर ते लोणी जे तर यांना चाटायची जी आहे ही सवय झालेली आहे. एक म्हणतो आम्ही हिंदुत्व जे तर आम्ही पक्के हिंदू आहोत, हिंदू आमची मक्तेदारी आहे, हिंदूंनी आम्हालाच मतदान दिलं पाहिजे. इकडं आमदार अब्दुल सत्तार म्हणतोय की मैं जो है तो हिंदू को चूतिया मार रहा हूँ, मुझे मुसलमानों ने वोट देना चाहिए. एक हिंदूला घेऊन मत या ठिकाणी मत मागतात, दुसरा जे तर मुसलमानों की जान खतरे में है, मुसलमान खतरे में है, तुम मुझे वोट दो, मैं जो है तो तुमको बचा सकता, ऐसा बोलकर जो है तो यहाँ पर अब्दुल सत्तार की जो है तो प्लानिंग जो चालू है. आता सध्या अब्दुल सत्तार गावागावामध्ये चौका चौकामध्ये जे तर या ठिकाणी भाषण करत आहे आणि त्या ठिकाणी जे तर सांगत आहे का मला हिंदू पासून जे तर वाचवा, सगळे हिंदू एक होणार आहे, मला या ठिकाणी पाळणार आहे, माझी सत्ता जे तर या ठिकाणी जाणार आहे. इकडं जे तर 4-5 वार्ड जे तर हिंदू जे तर बहुल वार्ड आहेत, त्या ठिकाणी हिंदूचं म्हणणं आहे का आम्ही हिंदुत्ववाद निर्माण करतो, 4 वार्डामध्ये जे तर आम्ही या ठिकाणी जे तर 8 नगरसेवक आमचे हिंदू म्हणून जे तर निवडून येतात. तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही लोकशाही मार्गानं आणि या ठिकाणी संविधानाला अनुसरून या ठिकाणी जे तर अशा निवडणुका लढल्या पाहिजे. लोकांची मनं जिंकली पाहिजे, तुम्ही लोकांचं मत जिंकलं पाहिजे, लोकांचे कामं केले पाहिजे आणि तेव्हा तुम्हाला जे तर मनातून मतदान मिळालं पाहिजे. हे जे तुम्हाला जे तर लोक मत देत नाही म्हणून तुम्ही जे तर निवडणुका बघून जे तर या ठिकाणी जे तर जातीवाद निर्माण करण्याचं जे तर सांडू पाटील तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही एकमेकाचे पेदे आहेत. आजपर्यंत तुम्ही सत्तारच्या विरोधामध्ये 25 वर्ष तुम्ही जे तर कधी जे तर या ठिकाणी एवढा हिंदूवरती अन्याय झाला, कधी तुम्ही मोर्चा काढला नाही, कधी अब्दुल सत्तारला तुम्ही जबाब विचारला नाही, कधी जे तर त्याचे एवढे भ्रष्टाचार चालले त्याचे जे तर तुम्ही कधी जे तर भ्रष्टाचारामध्ये एकाही भाजपवाल्यानं जे त्या ठिकाणी जे तर दंड ठोकलं नाही. फक्त तुम्हाला हिंदूंची मतं घ्यायची याच्यासाठी तुम्ही जे तर एक महाराज बिचारे जे संत आहेत त्यांच्या पाठीमागं राहून त्यांना पुढं करून तुम्ही जे तर या ठिकाणी जातीवाद निर्माण करता आणि तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे, असं जातीवाद करून तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौक निर्माण झालं, सगळ्या लोकांनी त्याचं स्वागत केलं. सराफा गल्लीमध्ये ज्या ठिकाणी सोनाराची दुकान आहे, ज्या ठिकाणी करोडोचा व्यवहार होतो, ज्या ठिकाणी जे तर एकही जे तर दलित समाजाचा जे तर त्या ठिकाणी जे तर घर नाही, अशा जागेवरती जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कमान जे तर त्या ठिकाणी उभारण्यात आली. परंतु आमचं गाव हे जे तर या ठिकाणी सिल्लोड शहर शांततामय सिल्लोड शहर है, अमन से रहने वाला सिल्लोड शहर है, हिंदू मुस्लिम की एकता है, सब समाज यहाँ जो है तो सारे त्योहार एक बोल के लड़ता मनाता है. और या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे ते जातीवाद होत नाही. एकाही माणसानं, एकाही सराफा माणसानं, एकाही सोनारानं त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जे तर चौकाला विरोध केला नाही. या ठिकाणी दुसरा जे तर अहिंसेचे प्रतीक जे तर या ठिकाणी भगवान जे तर महावीर यांची जे तर सुशोभीकरण करण्यात आलं, चांगल्या प्रकारची जे तर कमान बनवण्यात आली. सर्वप्रथम एकाही त्या ठिकाणी एकाही मुसलमानानं, एकाही हिंदूनं, एकाही दलितानं त्या ठिकाणी त्या कमानीला विरोध केला नाही. इंदिरानगरची कमानी अशा 11 कमानी जे तर या ठिकाणी निर्माण केलं. छत्रपती शिवबाचं या ठिकाणी कमान बांधण्यात आली. त्या ठिकाणी जे तर त्यांना मावळ्यावर जे तर उभं केले, छत्रपती शिवबाचा पुतळा बांधला, त्या ठिकाणी तुम्ही कमान बांधली. त्या ठिकाणी आजूबाजूला सगळे जे तर मुस्लिम समाज या ठिकाणी जे तर फळांचा धंदा करतो, एकाही जे तर मुस्लिम समाज.
या ठिकाणी जे आहे तर सर्व हिंदू मुस्लिम भाईचारा समितीच्या वतीने सिल्लोड येथील पोलीस निरीक्षक शिवदास साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आलेली आहे की सिल्लोड शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे सिल्लोडमध्ये जे एकोपा आहे, ज्या सिल्लोडमध्ये हिंदू मुसलमान एकतेने बंधुभावाने राहतात, त्या हिंदू मुसलमानमध्ये जे आता तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल हे करत आहे. हे करत असताना त्यांनी जे आहे तर वेगवेगळे जे आहे तर प्रकरण हातामध्ये धरून या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि सिल्लोडमध्ये नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका त्या तारीखा लवकर जाहीर होणार आहे. याला बघून काही तालुक्यामधील मंडळी, मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल, हे जे आहे तर हेतू पुरस्कार जे आहे तर या ठिकाणी राजकारण करत आहे आणि हिंदू मुसलमान ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या मस्जिदीचे जे कमान आहे त्या ज्या मस्जिदीच्या कमानला जे आहे ते आणि मौलाना आझाद चौकची कमान असेल किंवा ईदगाची कमान असेल, या ठिकाणी जे आहे तर काही भाजपची मंडळी, मग त्यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे असतील किंवा एक महाराज, काय नाव ते महाराज, ते महाराज असतील, ते महाराज जे आहेत तर या ठिकाणी त्या कमानीला घेऊन हिंदू मुसलमानामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून जे आहे ते मला प्रशासनाला अशीच मागणी आहे की भविष्यामध्ये या लोकांकडून जे आहे तर हिंदू मुसलमानच्या एकतेला जे आहे तर खतरा निर्माण झालेला आहे. म्हणून जे कोणी असेल त्यांच्याबद्दल रीतसर कारवाई करण्यात यावी आणि हिंदू मुसलमानचे जे एकोपा आहे, भाईचारा आहे ते कायम ठेवण्यासाठी जे आहे तर सिल्लोड शहरातील तालुक्यातील जनतेने जे आहे तर सहकार्य करावे.
या उदार साहेब.
बडा सर को पीछे.